नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत नाचणीचा पौष्टिक डोसा. त्यासाठी मी इथं मेजरिंग कपच्या पाव कपाच्या प्रमाणात एक कप नाचणी घेतली आहे आणि त्याच कपानं एक कप तांदूळ घेतले. तुम्ही घरातील कुठलीही वाटी किंवा कप घेऊ शकता. आणि त्याच्या निम्मे निम्मी उडीद डाळ घेतली आहे मी, एक कपासाठी अर्धा कप अशी उडीद डाळ घेतली आहे आणि एक चमचा मेथीदाणे घेतलेत. आता हे सगळं चार पाच पाण्याने स्वच्छ धुवू आणि चार पाच तासांसाठी भिजत घालू. आता हे भिजून झालं आपलं, सगळं एकत्रच भिजायला घातलं होतं मी, वेगवेगळं भिजवण्याची गरज नाही. आता याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि एकदम बारीक असं दळून घेऊ. थोडंसं पाणी घालून एकदम बारीक दळून घेतलंय. एकदम मस्त असं बारीक झालेलं आहे आपलं पीठ हे तयार. आता याला बाउलमध्ये काढून घेऊ. तर एका बाउलमध्ये घेतलंय मिश्रण. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते पण विसळून घेऊ आणि ते मिश्रणात टाकून घेऊ आणि याला एकदा एकजीव करून घेऊ. आता हे एकजीव केलेलं मिश्रण एक दोन तासासाठी असंच भिजत ठेवू किंवा तुम्हाला वेळ नसेल तर थोड्या वेळात केले तरी चालेल. तर मी हे दोन तासासाठी भिजत ठेवले. तर दोन तासानंतर बघू आपलं मिश्रण इथं भिजलंय छान. तुम्हाला गरज वाटली तर थोडंसं पाणी घाला, पण माझं बॅटर एकदम बरोबर आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ घातले मी आणि मिक्स करून घेतलं. याला मिक्स करून बाजूला ठेवून देऊ पाच मिनिट. तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, आल्याचा तुकडा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली. ती मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ आणि याच्यामध्ये अर्धी वाटी किंवा एक मूठभर डाळ घेऊ आणि त्याच्या निम्मे शेंगदाणे घेऊ.
याने छान घट्ट चटणी होती आपली. चवीनुसार मीठ टाकू आणि याच्यामध्ये लिंबू पिळू, अर्धा चमचा लिंबू पिळते. लिंबाने आपल्या चटणीचा कलर जसाची तसा हिरवागार राहतो, वरतून काळा पडत नाही. आता याला बारीक दळून घेऊ. इथे तयार झाली आपली चटणी. मस्त कलर आलाय चटणीला आणि एकदम अशी घट्ट छान चटणी तयार झाली आपल्या डाळ्या घातल्यामुळं. आता इथे गॅसवर एक तवा गरम करायला ठेवलाय. तवा थोडासा गरम झाला की त्याच्यात आपण थोडंसं तेल टाकू, अर्धा चमचा, आणि ते सगळीकडे पसरून घेऊ आणि एक पाण्याचा शिपका देऊ त्याच्यावरती. हे टिश्यू पेपरने पुसून घेऊ. आता याच्यावर बॅटर घालू. आपलं तयार केलेलं बॅटर याच्यावर टाकून घेऊ. एवढंच घट्ट ठेवायचं आहे आपल्याला. आणि पहिला डोसा नेहमी छोटाच बनवायचा. बघू शकता एकदम मस्त असा डोसा तयार झाला आपला. जाळी पण पडली छान. आता याने कडा सोडल्या की याला पलटून घेऊ, किंवा तुम्हाला एकाच बाजूने भाजायचा असेल तर एकाच बाजूने जास्त वेळ कडक होऊ द्या. मी दोन्ही बाजूने भाजून घेणार आहे. आता याने थोड्याशा कडा सोडल्यात, तर याला पलटी करून घेऊ. मस्त असा आपला डोसा तयार झालेला आहे हा. तुम्हाला जर मऊ लुसलुशीत डोसा पाहिजे असेल तर थोडासा गॅस जास्त वाढवून पटकन भाजून घ्या, किंवा मग कडक पाहिजे असेल तर कमी गॅसवर थोडा वेळ जास्त ठेवा, म्हणजे कडक होईल. आपला मस्त असा डोसा तयार झालेला आहे. याला दोन्ही बाजूने छान कडक भाजून घेऊ आणि काढून घेऊ. आता हा डोसा तयार झालेला आहे. याला प्लेटमध्ये काढून घेऊ आणि दुसरा डोसा आपण याच पद्धतीने करून घेऊ. तव्यावर थोडंसं पाणी टाकू आणि ते पुसून घेऊ आणि पुन्हा आपलं बॅटर टाकून घेऊ. यावेळी थोडा मोठा डोसा करू आपण.
बघू शकता यावेळेस मोठा डोसा झाला आपला. याला पण तसंच कडा सुटल्या की पलटी देऊन घेऊ. अजिबात तेल नसेल वापरायचं, नाही वापरलं तरी चालेल. असा पौष्टिक डोसा होतो तयार खायला, करायला सोपा आणि खायला पौष्टिक असा डोसा तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आता याने पण कडा सोडल्यात, याला पलटी देऊन घेऊ आणि याच पद्धतीने आपण आपले राहिलेले डोसे पण करून घेऊ. मी जेवढं प्रमाण घेतलं होतं तेवढ्या प्रमाणात सहा डोसे बनवून तयार होतात. आता असेच सगळे डोसे आपण बनवून घेऊ. ते मस्त असे आपले डोसे तयार झालेले आहेत. पौष्टिक आणि पोटभरीचा असा नाश्ता. कलर पण खूप छान आलेला आहे आपल्या डोस्याला नाचणीमुळे. डोसे, चटणी आणि ड्रायफ्रूट लाडू, खजूर ड्रायफ्रूटचा लाडू आहे हा. असा पोटभरीचा नाश्ता आहे हा. तुम्ही पण एक वेळ.